नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. सुनेची आई आणि सासूबाई या दोन स्त्रिया, ज्या एका कुटुंबाच्या दोन टोकांना उभ्या असतात, त्यांच्यात मैत्री असणे का कठीण होते यावर चर्चा करणारी एक कथा लिहिता येईल. इथे एक काल्पनिक कथा लिहितो, ज्यातून त्या दृष्टीने विचार करण्यास मदत होईल. सुरुवात. एका लहानशा गावात मीना आणि वंदना नावाच्या दोन स्त्रिया राहत होत्या. मीना ही सुनेची आई आणि वंदना ही सासूबाई. त्यांच्या दोघींच्या मुलांचा म्हणजेच रीमा आणि समीरचा नुकताच विवाह झाला होता. सुरुवातीला हे लग्न आनंदाने झाले होते, मात्र काही काळातच दोन्ही घरांमध्ये तणाव दिसू लागला. रीमाला तिच्या माहेरचं खूप प्रेम होतं आणि तिच्या आईचं म्हणणं तिच्यासाठी अंतिम असायचं. तर वंदना आपल्या घराची शिस्त कशी चांगली ठेवता येईल यासाठी खूप प्रयत्न करत होती. या दोघींच्या दृष्टिकोनामुळे सुनेची आई आणि सासूबाई यांच्या विचारांमध्ये वारंवार संघर्ष व्हायला लागला. प्रसंग एक, अपेक्षा आणि वास्तवाचा संघर्ष. मीनाला वाटायचं की वंदनाने रीमाला आपल्या माहेरी येण्याबाबत अजिबात विरोध करू नये. तर वंदनाला असं वाटायचं की रीमाने आता सासरच्या जबाबदाऱ्यांकडे लक्ष द्यावं. मीना आणि वंदना यांच्यात यावरून अनेकदा थेट बोलणं झालं, पण कोणतीही बाजू मागे हटायला तयार नव्हती. एका दिवशी समीरच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वंदनाने घरी मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. मीनेला वाटलं की रीमा त्या दिवशी माहेरी यावी, कारण ती तिच्या माहेरचं खूप दिवसांपासून बोलत होती. परंतु वंदनाला असं वाटलं की वाढदिवसाला सुनेने सासरी राहणं योग्य आहे. यावरून वाद झाला आणि दोन्ही बाजूंनी राग व्यक्त झाला. प्रसंग दोन, अहंकाराचा सामना. मीना आणि वंदनाच्या स्वभावामध्ये मोठा फरक होता. मीनाला वाटायचं की तिच्या मुलीनं तिला जास्त महत्त्व द्यायला हवं, तर वंदनाला वाटायचं की सून सासूचं ऐकावी. दोघींचा दृष्टिकोन योग्य असला तरी त्यांच्या अहंकारामुळे दोघींनी एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्नच केला नाही. एका संध्याकाळी वंदना आणि मीना बाजारात एकत्र आल्या. दोघींची तिथे भेट झाली आणि बोलण्याचा प्रयत्न केला, पण बोलता बोलता त्यांच्यात वाद झाला. वंदनाने मीनाला विचारलं, तुमच्या मुलीला इतकं माहेरकडे ओढून का ठेवलं नि? यावर मीनेने उत्तर दिलं, माझ्या मुलीचा आनंद माझ्या माहेरी आहे, तुम्ही का टोकता? अशा बोलण्यांमुळे नात्यात कटुता वाढतच गेली. प्रसंग तीन, मैत्रीचं गमक. रीमाला मात्र या दोघींच्या वादांमुळे खूप त्रास होत होता. ती आपल्या आईला आणि सासूला सांगायचा प्रयत्न करत होती की तुम्ही दोघींनी एकमेकांना समजून घ्या, परंतु दोघींनी तिचं म्हणणं ऐकायचं टाळलं. अखेर एका कौटुंबिक प्रसंगात दोघींच्या वैयक्तिक भावना समोर आल्या. मीनाला वाटलं की तिच्या मुलीच्या जीवनात तिचं स्थान कमी होत आहे. वंदनाला असं वाटलं की तिच्या सासूरवाडीत तिचा अधिकार गमावत आहे. दोघींच्या भावना खरं तर समान होत्या, पण त्यांना त्याचा स्वीकार करता आला नाही.
शेवट. एक दिवस समीर आणि रीमाने ठामपणे निर्णय घेतला की दोघींनी मैत्री करायची गरज नाही, पण एकमेकांचा आदर ठेवला पाहिजे. त्यांनी ठरवलं की प्रत्येक गोष्टीत दोघींना समसमान सहभाग मिळाला पाहिजे. मीनाने आणि वंदनाने हा विचार मान्य केला. जरी त्या मैत्रिणी बनल्या नाहीत, तरी त्या एकमेकांसोबत सौहार्दपूर्ण नातं टिकवण्यासाठी तयार झाल्या. शिक्षण. ही गोष्ट आपल्याला शिकवते की सुनेची आई आणि सासूबाई मैत्रिणी का होत नाहीत याचं मूळ त्यांच्या भिन्न अपेक्षा आणि अहंकारामध्ये असतं. परंतु परस्पर आदराने नातेसंबंध सुधारता येतात. मैत्रीची अपेक्षा नसली तरी एकमेकांना समजून घेणं हेच मुख्य आहे. कशी वाटली गोष्ट? I hope तुम्हाला हाय गोष्ट आवडली असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. Okay, thanks for watching my video. धन्यवाद सर्वांना.